युतीचं सरकार सत्तेत येत असताना जेव्हा आघाडी आपलं काही चुकलं याचं निरीक्षण करते तेव्हा लोकसभेला चाललेला मराठा आरक्षणाचा परिणाम विधानसभेला चालेल हे गृहीत धरणंही आपली चूक असल्याचं ध्यानात आलं आहे. ज्या मराठा आरक्षणाचा रोष युतीच्या विरोधात लोकसभेला होता तो यंदा मात्र जाणवला नाही. मराठवाड्यात मराठा समाजाच्या बालेकिल्ल्यात एकट्या भाजपाने 19 जागा जिंकल्या आणि इथेच मराठा फॅक्टर कुठेतरी कोलमडल्याचं पाहायला मिळालं. महायुतीला बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळतंय. तर मराठवाड्यात जरांगेचा मराठा फॅक्टर का फसला? ज्या शरद पवारांकडे स्ट्रॉंग मराठा लीडर म्हणून पाहिलं जातं त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही मराठा आमदार यंदा निवडून का आला नाही? तर फडणवीसांनी टाकलेला डाव कसा सक्सेस झाला याविषयी सविस्तर चर्चा करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या मराठवाड्यावर जरांगे पाटलांचं प्रभुत्व असल्याचं बोललं जात होतं त्याच मराठवाड्यात भाजपाचे तब्बल 19 आमदार निवडून आले. आता आपण म्हणतोय तसं विधानसभेला जरांगे फॅक्टर चालला नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे येवला मतदारसंघाचा निकाल आणि भाजपाला मराठवाड्यात मिळालेलं घवघवीत यश. छगन भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील यांचा वाद आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांना विधानसभेला पाडा असं खुलेआम आवाहन मनोज जरांगेंनी जनतेला केलं होतं. त्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन येवल्यात रोड शो आणि रॅलीही काढली होती. येवल्यात मराठा समाजाचे सुमारे 1.35 लाख लोक आहेत. एवढंच काय तर शरद पवारांनी भुजबळांच्या विरोधात आपल्या पक्षाचा मराठा उमेदवार उभा केला होता. मात्र तरीही येवल्यात जरांगेंची हवा चालली नाही. तब्बल 26,000हून अधिक मतांनी भुजबळ विजयी झाले. तर शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे जे मराठा आहेत तरीही त्यांचा पराभव झाला. तर दुसरीकडे MIMचे नेते इम्तियाज जलील यांनी प्रचारादरम्यान जरांगे पाटील यांची अनेकदा भेट घेतली आणि त्यांचा पाठिंबा मागितला. मात्र याचाही फायदा जलील यांना झाला नाही, कारण भाजपाच्या अतुल सावे यांच्याकडून जवळपास 2000 मतांनी इम्तियाज जलील यांना पराभव पत्करावा लागला. योगायोगाने यावेळी भाजपाने जालना लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या तीनही विधानसभेच्या जागा जिंकल्यात. आता मराठा समाजाने लोकसभेला शरद पवारांना आणि महाविकास आघाडीला भरभरून पाठिंबा दिला, मात्र विधानसभेला वारं फिरलं. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही मराठा आमदार यंदा निवडून आला नाही. शरद पवार यांनी मराठवाड्यात 15 जागा लढवल्या होत्या, त्यामध्ये 8 मराठा उमेदवार दिले होते, त्यापैकी एकही निवडून आला नाही. शरद पवार यांच्या पक्षाचे एकमेव संदीप क्षीरसागर हे ओबीसी आमदार निवडून आले. विधानसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रंगत असतानाच मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil तसेच ओबीसी आरक्षण बचाव समितीचे लक्ष्मण हाके यांच्यात जोरदार वाक्ययुद्धही रंगले होते.
त्यामुळे जातीचे मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण होईल असं बोललं जात असताना मतदारांनी हे सर्व तर्कवितर्क धुडकावून लावलेत. आता मराठ्यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याची चर्चा असलेल्या महाविकास आघाडीला यंदा मोठा धक्का बसलाय. कारण स्पष्ट आहे, मराठवाड्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. समोर आलेल्या निकालानुसार मराठवाड्यातील विधानसभेच्या 46 पैकी केवळ 5 जागा कशाबशा महाविकास आघाडीला राखता आल्यात. तसेच महाविकास आघाडीसोबतच जरांगे फॅक्टर संपल्याचा दावा अनेक जण करतायत. मराठवाड्यात निवडून आलेल्या 29 मराठा आमदारांपैकी 26 आमदार हे महायुतीचे आहेत. मराठा आमदार हा मोठ्या संख्येने महायुतीच्या बाजूने झुकल्याची चिन्हे इथे दिसत आहेत. कारण महाविकास आघाडीचे केवळ 3 आमदार मराठा समाजाचे आहेत. त्यामध्ये 2 शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आणि 1 काँग्रेसचा आमदार आहे. तर अनेक मतदारसंघात मराठा विरुद्ध मराठा अशीच लढत झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मराठवाड्यातील मराठा कार्ड जे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकायला पाहिजे होते तेच महायुतीच्या बाजूने वळल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेच्या एकूण 46 जागांपैकी 29 ठिकाणी मराठा उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामुळे मराठवाड्यात महायुतीचे मराठा कार्ड चालल्याचे दिसून येते. महायुतीचे सर्वात जास्त 25 मराठा आमदार विजयी झालेत. त्यामुळेच मराठा फॅक्टरचा सर्वाधिक फायदा हा महायुतीला झाल्याचं दिसून येतं. तर महाविकास आघाडीचे फक्त 4 मराठा आमदार विजयी झाल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. तर ओबीसीचे 8 आमदार विजयी झाले आहेत. 8 पैकी 7 ओबीसी महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. तर राखीव जागांवर 5 दलित उमेदवार विजयी झालेत. त्यात पण एक आदिवासी, एक स्वामी, एक मुस्लिम, एक जैन समाजाचा आहे. मात्र या सर्व घडामोडीनंतर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. सरकार कुणाचंही आलं तरी आरक्षणाच्या संघर्षासाठी त्यांनी मराठा समाजाला तयार राहण्याची सूचना अगोदरच केली होती. पण आरक्षणाचं युतीच्या विरोधातील वारं शमण्याचं कारण तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.